ग्रामीण भागात बैलगाडा शर्यत ही अत्यंत प्रतिष्ठेची गोष्ट समजली जाते. पश्चिम महाराष्ट्रात, विशेष करून पुणे जिल्ह्यात या शर्यती आणि त्यांच्या चाहत्यांची कमी नाही. शर्यतीत मानाचा किताब जिंकणारे बैल शर्यतीप्रेमींपासून मालकांपर्यंत सर्वांच्याच गळ्यातील ताईत असतात. त्यांना प्रशिक्षण दिले जाते, तसेच अगदी घरातील सदस्याप्रमाणे त्यांची निगा राखली जाते. शर्यत जिंकणाऱ्या बैलांचा विषय निघाल्यानंतर बकासूरच्या उल्लेखाविना तो अधुरा राहतो. मुळशी तालुक्यातील सूस येथील मोहिल धुमाळ हे बैलगाडा शर्यतीतील नावाजलेले नाव. त्यांना लहानपणापासूनच शर्यतीची आवड होती. त्यांच्या घरी गावरान जातीचे बैल व गायी आहेत. त्यातील बकासूरने त्यांच्या अनेक शर्यती जिंकून दिल्या. बक्षिसांनी त्यांचं घर भरून गेलेलं आहे. मोहिले शेतीसोबत जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतात. मात्र नंतर त्यांनी बैलगाडा शर्यतीसाठी बैलांचे संगोपन सुरू केले. घरच्या बकासूर बैलाला त्यांनी शर्यतीत उतरवले आणि तेथून त्यांची भरभराटच सुरू झाली. बकासूर हा खऱ्या अर्थाने चटणी भाकरीचा पैलवान आहे. त्याला रोज सकाळी डोंगरात चरायला सोडावे लागते. चरून आल्यानंतर तो त्यांच्या मर्जीने गोठ्यात येतो. त्याचा आहारही अगदी साधा आहे. मक्याची डाळ, कडबा कुट्टी, उडीद डाळ. धुमाळ कुटुंबियांनी बकासूरची पैदास केली. घरच्याच गायीपासून बकासूरचा लेक जन्माला आला असून त्याचे नाव त्रिशूळ ठेवले होते. तो हुबेहूब बकासूरसारखाच आहे. बालपणी जसे बकासूरला घडवले, तसेच त्रिशूळचेही प्रशिक्षण सुरू आहे. कुटुंबातील 8 ते 10 तरुण बकासूरची काळजी घेतात. सकाळी त्याचा सराव करून घेतला जातो. बकासूर लहान असताना त्याला गुरुसोबत पळवायला शिकवले गेले. झेंडा पडला की पळायचे आणि नंतर कधी व कुठे थांबायचे हे शिकवले. तो दूर असला तरी त्याचे नाव पुकारताच पळ येतो. हे शिकवण्यासाठी वेळ लागला, मात्र तो शिकला हे विशेष. अनेक मैदाने गाजवणाऱ्या बकासूरची लोकप्रियता अफाट आहे. एखाद्या नटाला लाजेल असा त्याचा चाहता वर्ग आहे. एका शर्यतीत त्याला पाहण्यासाठी एवढी झुंबड उडाली की चाहत्यांना पांगवण्यासाठी बाउन्सर बोलावे लागले. धुमाळ कुटुंबियांनी हा बैल कुणाकडून विकत घेतला नाही, तर घरातील गावरान गाईपोटी तो जन्माला आला. त्यावेळी घरात लहान मोठी अनेक गुरे होती. त्यातील काही विकली गेली. बकासूरला 5,000 रुपयांना विकायचे ठरवले होते. मात्र मोहिल त्यांच्या आजोबांनी घरात जन्मलेले कोणतेही पशुधन विकायचे नाही असे ठामपणे सांगितल्याने बकासूरची विक्री टळली आणि नंतर इतिहास सर्वांसमोर आहे. मोहिल यांनी या बैलाचे नाव आधी सरपंच ठेवले होते, मात्र नंतर त्याला बकासूर हे नाव मिळाले. त्यानंतर मोहिल नारायणपूर येथील बैलगाडा शर्यतीत सरपंचाला घेऊन मैदानात उतरले. अनेकजण म्हणाले, हा बैल काय पळणार, कारण सरपंच उंचीने कमी होता आणि बांध्याने हडकुळा होता. शर्यतीचे समालोचक प्रवीण घाटे म्हणाले, तो पहा मुळशीचा बकासूर पळतोय. हे शब्द ऐकून मैदानात एकच जल्लोष उडाला. तेव्हा मुळशी पॅटर्न चित्रपटातील राहुल्याची आठवण झाली आणि पुढे सरपंचाचे नामकरण बकासूर उर्फ राहुल्या असे झाले. मुळशी पॅटर्न चित्रपटात प्रवीण तरडेंचे तुरुंगातील एक सीन आहे. त्यावेळी राहुल्या भांडणाकडे लक्ष न देता जेवणात मशगूल असतो. पोलीस म्हणतो, बघा कसा बकासूर सारखा जेवतोय. हा थरारक सीन आणि मैदानावरचा जलवा यामुळे शर्यतीतील हा बैल बकासूर म्हणून लोकप्रिय झाला. त्याची शरीरयष्टी आकर्षक असली तरी तो चपळ आहे. त्याची उंची कमी आहे. शरीर इतर बैलासारखे नाही, पण बालपणापासून झालेल्या सरावामुळे तो अजूनही मैदानात विजयी ठरतो. लवकरच त्याचा मुलगा त्रिशूळ पळण्याच्या मापात आला की तोही मैदानात उतरणार आहे. म्हणजेच भविष्यात बकासूर आणि त्रिशूळ बैलगाडा शर्यतीची दुनिया गाजवणार यात शंका नाही.